कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? आत्ताच व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला सांगून ठेवते की हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, तेवढाच धामधुमीक म्हणजे एकदम पैसा वसूल व्हिडिओ होणार आहे. गणपती बाप्पाच्या सिरीजमधला हा आपला लास्टचा व्हिडिओ आहे आणि शेवटच्या व्हिडिओमध्ये आम्ही काय धिंगाणा केला, गावात काय काय मजा केली, फुल ठसनबाजी कशी काय झाली, सगळं काही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळं कंटिन्यू राहावा शेवटपर्यंत माझ्याबरोबर डोक्यावर बघूल घेऊन.
आता पोरगी पोरगी झाली ना, पोरगी बाळ झाले मला पण.
इकडं मोहरी आणि जिरेचं चांगलंच भांडणं लागलेलं होतं. त्याच्यात आगीत तेल वाटायला आम्ही त्यात अजून चटणी टाकली, म्हणजे आपल्या शेकाला फोडणी द्यायची होती. एकदम जाळ आणि धुरी एकत्रच निघायला पाहिजे. उद्याच का दुसऱ्या दिवशी सकाळचं पाट पाट कळायला पाहिजे की शेक कशी आमची झाली होती. अरे काय झालं माहिती आहे का मंडळी, आमच्या इथे कसं असतं की सर्वांचे गणपती एकत्रच विसर्जन होतात. सुरुवात वाडीतल्या गणपतीपासून म्हणजे मंडळाच्या गणपतीपासून सुरुवात होते. आणि आमच्या बाप्पाचं दर्शन बघा, आमच्या शेवटची गणपती बाप्पाची छोटीशी टुकली पिटुकली भक्त आमच्या वाडीतली सर्वात लहान मुलगी आश्वी कुंभवडे हिनं घेतलं आणि हळूहळू वाडीतनं एका एका घरातून गणपती निघायला सुरुवात झाली. म्हणजे आता वरून गणपती यायला आमच्या घरापर्यंत 1 ते 1.5 तास लागणार होता, कारण का वाजत गाजत गणपती बाप्पा येणार होते.
गणपती बाप्पा.
इकडनं गणपती बाप्पा निघायला सुरुवात झाली वरच्या वाडीतनं आणि आमचं इथं काहीच आपटलं नव्हतं. आयुष्यपत कसं होणार होतं काय माहीत. शेकला चांगली झणझणीत उकळी आलेली होती. मी पटापट पुरण करायला घेतलं. म्हटलं गणपती बाप्पा खाली येईपर्यंत, कारण का नाचत गाजत गणपती बाप्पा येणार होतं ना. म्हटलं पटकन होतीलच पोळ्या. त्यात आमची नंदुबाई पण विसर्जनाला येणार होती, त्यांची पण वाट बघायची होती. आता काय झालं माहिती आहे का, त्यात गडबडत गडबड बोलतात ना, दुष्काळात 13वा महिना. पोळ्या लाटायला गेलो, आम्हाला नवीन चांगला कपडाच घावना झालाय, ब्लाऊज पीस पण घावना. मग पटकन आहे ना भाऊजनं डोकं लढवलं, तिनं टाकला पेपर आणि पण काय पेपरवर पोळ्या आल्या नुसत्या गुबग्या गुबग्या अशा टुमटुमीत अशा फुगल्या ना गोलू मोलू झाल्या. पटकन म्हटलं देवबाप्पाला नैवेद्य दाखवा. एक स्वामींना काढला, एक गौरीला दाखवला आणि एक आपल्या बाप्पाला दाखवला. आणि काय तुम्हाला सांगू का, आमच्या वाडीची एक पद्धत मला लय आवडते. म्हणजे गणपती बाप्पा येतात सगळ्यांचे एकत्र आणि परत विसर्जन पण एकत्रच. म्हणजे एक ट्रकच असतो, ट्रकामध्ये गणपती सगळ्यांचे घरगुती गणपती बाप्पा असतो ना, सगळ्यांचे गणपती एका ट्रकामध्ये ठेवलेले असतात आणि मंडळाचा गणपती हा रथातनं काढतात. म्हणजे सगळे एकत्र होतं ना, त्यामुळे लय भारी वाटतं. पटापट आता नैवेद्य दाखवला, आता फक्त नंदुबाईची वाट बघायची होती आणि पटकन आम्ही तयार होणार होतो.
मला आज वाईट काय वाटत होतं माहिती आहे का, गणपती बाप्पा आमच्या घरात 2 वर्ष झालं बसतात आहे, पण आहे ना गौरीचं पहिलंच वर्ष होतं आणि गौरी जाणार होती. मला गणपती बाप्पापेक्षा गौरी जाणार होती, मला ना त्याचंच जास्त वाईट वाटत होतं. भाऊजनं गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि आईनं ज्या हे मानाच्या असतात ना गौऱ्या, त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू सगळं म्हणजे मान पान सगळं काही केला. काही चुकी झाली असलं तर म्हणलं माफ कर. आम्ही सगळ्यांनीच माफी मागितली. तेवढ्यात आमच्या नंदुबाई पण आल्या. ए घ्या इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
आम्ही गाडी घेऊन आलो, आमचा व्हिडिओ का नाही केला तुम्ही?
मला वाटलं तुम्हीच आहे म्हणून मी त्या होत्या साईडला.
यात म्हणल्या वहिनी बी नाही व्हिडिओ काढला पाहावं लागलं.
बघा ना, इकडे बघा ना, इकडे बघा ना, इकडे बघा ना. आता झाला असा गोंधळ की नंदुबाई एकट्याच नाही आल्या, त्यांची जाऊबाई आली, त्यांची नंदुबाई आली, नंदेचा मुलगा आला, सगळेच आले. मग आता काय करायचं म्हणून पटापट सगळ्यांना फाट्यावरनं ना वडापाव आणि कोल्ड्रिंक्स आणले आणि मी 2 मिनटं गणपती बाप्पाकडे बघत बसले. असं मला ना असं भरून आल्यासारखं रडू वाटत होतं. भाऊजन मी तयार झालो आणि आमच्या दोघींचं आहे ना कधी पण सेम कपडे असतात, साड्या सेम, कपडे ड्रेस सेम, म्हणजे कोणतीही वस्तू घेतली ना आम्ही दोघींना एकत्र घेतो. आणि शक्यतो शेडगेवाडी फाट्यावर आणि इकडे तिकडे गेलो ना आम्हाला सगळेजण असं बोलतात की एक तर तुम्ही बहिणी तरी आहात, नाहीतर जावं जावं तरी आहात.
पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप,
गणपती बाप्पाची आणि गौरीची शेवटची आरती घरामध्ये घेतली, कारण का घरातून गणपती बाप्पा उचलायच्या अगोदर एक शेवटची आरती घ्यायची असते ना, ती सुद्धा घेतली.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय.
अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता इथं काय झालं माहिती आहे का, मी जसं मला ना खरंच मला अक्षरशः रडू आलेलं, मी लय कंट्रोल केलं. आईला म्हणजे गौरीला हळदी कुंकू, मानाच्या गौरी आणि ती आणली, तिन्ही गौरींना हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि आता ना आमच्याकडे कशी पद्धत असते, गणपती बाप्पा उचलायच्या अगोदर गौरी काढून ठेवायच्या असतात, अशी आमच्याकडे पद्धत असते. आणि मग तेच करायला गेली, पण मला ना ते होतच नव्हतं. माझे ना हातच कापत होते की म्हणजे पहिल्यांदा मी गौरीला एवढं छान नटवलेलं, सजवलेलं, नथ घातलेली नाकात, बांगड्या हातात घातलेल्या, गळ्यातलं घातलेलं, साडी, म्हणजे सगळी गोष्ट मी अशी पहिल्यांदा पहिल्यांदा केलेली ना, त्यामुळे ते माझ्याकडनं होतच नव्हतं. असं हात एकदम असे जड जड झालेले होते. पहिल्यांदा मानाची गौरी उचलायची असते, जसं मी पहिल्यांदा गौरी बसवताना सांगितलेलं, खालचं जे मडकं मोठं असतं ना त्यात त्यांना अर्धच तांदूळ भरून ठेवतात आणि आपल्याला बघायचं असतं की म्हणजे आपल्यावर आशीर्वाद आहे का, आणि ते तांदूळ वाढतात, म्हणजे ते बघायचे असतात. आणि आमचे तांदूळ खरं सांगते वाढलेले होते. आईनं जसे अर्धा मडकं भरलेलं होतं ना त्याच्यापेक्षा तांदूळ जास्त निघाले, त्यामुळे आईचा आशीर्वाद होता. पण आता जीवाची खरी घालमेल होत चाललेली की मी कसं काढू. मी आईला पण म्हणाले, आई मी नाही काढणार. ताईंना म्हणाले, ताई तुम्ही काढा. तर ते लोक म्हणाले की नाही, तुम्ही ह्या घरचे, तुम्हीच गौरीला असं उचललं पाहिजे. राहवलं नाही, मी ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार पण नाही.
गळ्यातलं तिथं झालं तिच्या गळ्यात आणि ते फक्त हे
हळूहळू वरून आता बेंचचा आवाज आहे ना जवळजवळ येत चाललेला. आणि इकडं माझ्या नंदूबाईनं जाऊबाईनं काय मेकअप करायला काढलेला काय म्हणावं, ह्या दोघी पण पार्लरवाल्या सगळा मेकअपचा बॉक्सच्या बॉक्स काढून ठेवलेला. म्हणलं आवरणार कधी तुम्ही दोघी?
मी या की तुम्ही. मी नाही रील बनवते, आता व्हिडिओ बनवते.
पाजा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
मंडळाचा गणपती जवळ आल्यानंतर गणपती बाप्पाला त्यांच्या स्थानावरून उचललं. म्हणजे आमच्याकडे कशी पद्धत आहे, असं गणपती बाप्पाला 5 नावाने बोलून 5 वेळा उचलतात आणि नंतर असे मखरमधून असे बाहेर काढतात. मग तसं काढल्यानंतर पूर्ण घरभर गणपती बाप्पाला घर दाखवतात, सर्व काही करतात, म्हणजे घराचं कोपरा कोपरा सर्व काही दाखवतात. अशी आमच्याकडं पद्धत आहे. परत आता ह्याच्यावर विचारू नका, ते सगळं आम्ही केलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा बाप्पा बोल की बाप्पा बाप्पा मंगलमूर्ती, बाप्पा बाप्पा मंगलमूर्ती, विघ्नहर्ता विघ्नेश्वराय एकदंताय सिद्धिविनायक गौरीपुत्राय.
जसं मी तुम्हाला पहिलं सांगितलं, गणपती बाप्पा हा आमच्यासाठी बाप्पा नाही तर आमचा लाडका गणुल्या. आता रस्त्यामध्ये गणुल्याला भूक लागू नये म्हणून सगळेजण शिदोरी देतात बांधून, तसंच आम्ही शिदोरी बांधली आणि आईनं गणुल्याला सांगितलं की रस्त्यावरती मध्ये भूक लागलं तर खाऊन घे. कारभाऱ्याने माफी मागितली, काय चुकलं मागलं तर माफ कर, आम्ही तुझी लेकर आहे, सगळं काय मागितलं. तोपर्यंत बाप्पा आमच्या मंडळाचे बाप्पा आले. बायका, गावातल्या बायका, मुलं वगैरे सगळी पुढं नाचत गा झिम्मा फुगडी खेळत पुढं पुढं जात. त्याच्या मागं आमचे बाप्पा ज्याच्यावर विराजमान झालेले म्हणजे मंडळाचे बाप्पा, ते बाप्पा होते तिथं. म्हणजे जिथून जिथून बाप्पा जातात ना तिथं तिथं सगळेजण घरातले ना थांबून आहे ना आरती वगैरे करतात. आणि तिथं रथाच्या मागे ट्रक असतो, त्या ट्रकामध्ये घरगुती गणपती ठेवलेले असतात. आता आमचा
मोरया मोरया. हा ये.
नाही ना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा लवकर या.
मोरया. एक पण माणूस फ्री नाही. मोरया मंगल मोरया. लवकर या.
तिथून खरी विसर्जनाला सुरुवात होते. पहिल्यांदा फाट्यावरती सगळ्या वाडीतल्या बायका जमा होतात. म्हणजे घरातले एक माणूस घरात राहत नाही, प्रत्येक हळूहळू बाहेर निघत निघत फाट्यावरती जमा होतात. पहिल्यांदा तिथं आपले जे पारंपरिक खेळ झिम्मा फुगडी असतात ते सगळं खेळलं जातं आणि त्याच्यानंतरच मग नाच गाणं डान्स हे सगळं करत करत मग आपले बाप्पा पुढे पुढे जातात. आणि बाप्पा आमचे बघा ना कसे रथामध्ये बसलेत.
मला माहित आहे तुम्ही आपल्या गण्याचे खूप मोठे फॅन झालेले, जे ते गण्यासाठी कमेंट करता. आता ह्या तीन माकडांपैकी आपला गण्या कुठला सांगा. अरे बापरे, गण्याने तर मुकुटा पण काढला. गण्या आपला कुठं पण असला का नाही ओळखून येतो. पोरानी काय कॅमेरा बघितला म्हणजे असा जोर लावला ना नाचायला. अरे बापरे, म्हणलं उडत उडत ढगात जाऊन पडशील ना बाबा, एवढ्या हळूहळू नाच. सगळी वाडी सगळी वाडी जमा होते आणि त्यात आमच्या नंदुबाईचे कारभारी म्हणजे आमचे दादा सुद्धा, आजी सुद्धा आलेले होते बघायला, लांबूनच बघत होते. त्यामुळे आमच्या ताई जरा नाचू नाचू म्हणजे नाचायला जरा लाजत होत्या. पण पोराने बघ ना भुजगाव डायरेक्ट अक्षरशः ते काठी बांधले, त्याला हार घातले आणि त्याला नाचवतात आहे. सगळ्यात भारी कॅप्शन काय लिहिलंय बघा, निष्ठावंत आम्ही आमच्या मंडळाशी कोणाशी स्पर्धा नाही, कुंभवडेवाडीचा विघ्न हरता. जोश बघताय का तुम्ही? जोश पोरी पोरांमध्ये बायकांमध्ये जोश तुम्ही बघा नुसता. पूर्ण गाणं टाकू नाही शकत, कारण का आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येईल ना, आपला चॅनल बंद करेल. माझं तर असं झालेलं की बाबा व्हिडिओ बनवू का डान्स करू, व्हिडिओ बनवू का डान्स करू, म्हणलं चल दोन्ही एकत्रच करून टाकूया. असली मजा मी तुम्हाला सांगते, पहिल्यापासून आयुष्यात मी कधीच नाचले नाही. माझं कसं असायचं, नको नाचायला माणसं काय म्हणतील, नको नाचायला माणसं काय म्हणतील. आता मी त्या स्टेजवर येऊन बसलेले की ती चार माणसे गेली खड्ड्यात. मला माझं आयुष्य पडले, एन्जॉय करायचं आहे, कुणाला दुखवायचं नाही, पण मजा पण करायची आहे. बास मी आज म्हणलं नाचणार म्हणजे नाचणार, कधीच नव्हती नाचत. कारण का मला मला नाच असं किती वाटायचं की माणसं काय म्हणतील, पण अरे आमच्या वाडीतले सगळेच बायका पोरं मुली अगदी म्हातारे बायकांपासून सगळेजण नाचत होते, कोण नव्हतं असं नव्हतं. आई सुद्धा पण आमची थोडीशी नाचली. म्हणलं काय होऊन जाते एकदाचा राडा म्हणजे राडा फुलटू. अरे माझी भाऊजं पण पहिल्यांदा नाचली तर.
रावजी हात नका लावूजी पाहिल कुणीतरी. आणि त्या साऊंडवरती काय गाणं वाजत होतं, नुसतं थिरकत होतं थिरकत, असं हादरं बसल्यासारखं होत होतं. वाडी बघा ना, सगळी रस्त्यावर वाडी बसवली उतरलेली. आणि तुम्हाला ते गाणं माहिती आहे का, रावजी don't touch my body पाहिल एव्हरीबडी, असं काहीतरी आम्ही लहानपणी बोलायचो. म्हणजे गाण्याचं इंग्लिशमध्ये करून टाकायचे, वाट पाक लावायची होती. अहो दक्ष का, अहो सगळीकडं गुलाल गुलाल सगळे उधळत होते. दक्षचं तोंड बघा, प्रियांचं, म्हणजे कोण काय आहे, माकड आहे का घुबाड आहे, कोण काय ओळखत नव्हतं बाबा.
तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं.
आमच्या नंदुबाई काय कुणापेक्षा काही कमी नाचतात का? वजनावर जाऊ नका, काय नाचतात बाबा आमच्या ताईसाहेब. पण त्या गण्याच्या माकडाचं थोबाडच काढ, काय बोलली मी, काहीतरी गडबडलं. म्हणजे गण्यानं जो मुकुट घेतलेला ना तोच काढून घेतला. अहो 1-1.5 तास सगळेजण नुसते फाट्यावरच नाचत होते. आणि फाट्याच्या जरा खाली आलं ना, ह्यो बघा बंगला आहे, म्हणजे हे पण आमचे कुंभोडेवाडीच आहेत, कुंभवड्याचेच आहेत. आणि त्यांनी खास सगळ्यांसाठी, अख्ख्या वाडीसाठी अहो पोहे ठेवलेले होते. पोहे ते पण एवढं मोठं पातेलं भरून पोह्याचं होतं ना, बापरे कधी केला असेल आणि तो कधी कांदा कापला असेल. सगळ्या बायकांनी गवतात बसून माणसं जिकडं तिकडं माणसांचं पोहेच पोहे. आम्ही तर 2-3 प्लेटा दाबून खाल्ल्या.
हा हा, घसा फाटला, फाटला घसा. झालं. हा.
या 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 या. ही शपथ कसली कसली गाणी लावत होता तो डीजेवाला. डीजेवाला नव्हता, मला ना त्याचा आवाज ऐकू नाही का नाही तो माणूस वाटत होता आणि बाईच्या आवाजात ते नाही का गावाला सगळीकडे तेच चालेल ना. लग्नामध्ये आपल्याला वाटतं कुठली बाई गाणं बोलते, पण बाई नसतो तो बापही असतो बाबा बापही. आणि काय राडा सगळी जण, अहो माणसं नुसती बघत होती. आणि म्हणलं चक जाऊ दे ना, व्हिडिओ तर करायचा आहे. आणि इथं आमची आई बघा, तुम्ही फक्त आईला बघा.
कधी कधी तर ते गाणं काय बोलतंय काय सुद्धा कळत नव्हतं, फक्त नाचायचं एवढंच आम्ही पाडापाठ केलेला, नाचू एके नाचू. आता काय झालं, सय्यदवाडी फाट्यावर आम्ही नाचत नाचत म्हणजे कुंभवडेवाडी फाट्यावरनं सय्यदवाडी फाट्यापर्यंत नाचत नाचत 5 मिनिटाचा रस्ता, पण आम्ही 1 तास रस्त्यावर नाचलो. आणि तिथं सय्यदवाडी फाट्याचा पुढं गणपती असतो तिकडं, आणि ह्या बाजूला असतो आमचा कुंभवडेवाडीचा गणपती. दोघं आमने सामने गणपती असतात. आणि तिकडं 1-1.5 तास म्हणजे 1 ते 1.5 तास सगळेजण असले नाचलेत ना. आणि तिथं गणपती बाप्पा थांबल्यानंतर गणपती बाप्पाच्या वरती ना असं फुग्यानं भरलेलं, म्हणजे असं सगळं फुग्यानं भरलेलं होतं. कसला र पोपट करतोय हे डीजेवाला, मध्येच गाणं थांबवतंय मध्येच लावतंय, काय कळत नव्हतं. पण राडा करायचा एवढं ठरलेलं होतं नक्की. बाबा मला सगळ्यात जास्त पश्चाताप कशाचा झाला माहिती आहे का, मी एवढी चांगली साडी नेसलीच कशाला. त्यात आम्ही दोघीनं भाऊजण मी मॅचिंग मॅचिंग केला, आणि त्यात कलर कुठला, एकीचा आकाशी आणि एकीचा गुलाबी. अहो ती साडीचा कलर कलर नव्हता राहिला, नुसता गुलाल गुलाल. पाक डोळ्यातनं घाम जो गळत होता, डोळ्यातनंच बोलत्या परत गडबडलं, डोक्यातनं जो घाम गळत होता ना त्या घामासकट आहे ना गुलाल गळत होता. आणि ते जसं पट्ट पट्ट साड्यांवरती उठायला लागलेली, साड्याचा नुसता धुडकूस वाट लागलेली नवीन करकरीत साड्यांचा. अरे हे तर जाऊ दे, आम्ही नाचत होतो, कुणाची कुणाला सूद नव्हती, अंगात आल्यासारखं सगळेजण नाचत होतो. पण सगळ्यात मेंटल कोण झालेलं माहितीये का, येडं आमची सानी झालेली. अहो तिला आमच्या गटातनं, आमचा इकडं राऊंड आहे म्हणजे पुरी पुरीने असा गट बनवलेला, या आमच्या गटातनं नागिनसारखं नाचत नाचत अंगात आल्यासारखं कुठं पळ जात होती काय माहिती. अहो तिला हुडकूनही आणायला लागत होतो. एक तर हे डिस्को लाईट, वरनं पोरं स्प्रे, तिसरीकडं गुलाल, एकीकडं फटाकं, कुणाचं कुणाला कळलं झाले ना आमची सानी सारखी हरवत्या. आई शपथ असलं येड्यासारखं झालेलं, नुसतं हसून हसून तोंड तर दुखायला लागलेलं, पण पायाचं तर काय नुसती वाट लागलेली. ते आता नव्हतं कळणार, संध्याकाळी झोपताना ना पायात ना अशी आग आग होईल का नाही तेव्हाच कळणार होतं.
आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही मी बडबड नाही करणार, तुम्हाला फक्त बघून जाग्यावर नाचायचे, तुम्ही पण नाचल्याशिवाय राहणार नाही. असला भारी, एकीकडं बायका, एकीकडं पोरी, एकीकडं पोर, नुसता धिंगाणा. आणि सगळ्यात जास्त तिकडं कुंभोडेवाडीचा गणपती, पलीकडं सय्यदवाडीचा गणपती, आणि त्यांचं डीजे वेगळा, आमचं डीजे वेगळा. हे काय गाणं बोलते आणि ते काय गाणं बोलते काय सुद्धा कळत नव्हतं. सगळ्यात भारी कुठलं वाटलं माहिती गाणे, अश्विनी ये ना ढाडा ढाडा ढाडा, कसलं जबरदस्त ते गाणं वाजतं डीजे वरती. हळूहळू घरातून पूर्ण वाडी ना अक्षरशः दुपारच्या 3 वाजता निघाली आणि तो कुंभोडेवाडी ते गवळेवाडी रस्ता मुश्किलीनं गाडीवरून 10 ते 15 मिनिटात, चालत 15-20 मिनिटात आहे बरं का, 20 ते अर्धा तास समजा. पण आम्ही विसर्जनाला पोहोचलो किती वाजता माहिती आहे का? चक्क 9:30 वाजता. म्हणजे 6 तास आम्ही कंटिन्यू नाचत होतो. ज्या बायका सकाळी उठल्यानंतर माझं कंबारडं मोडलं, माझं हाडूक मोडलं, माझं हे मोडलं, माझं हे दुखतंय, आज कुठं गेलं होतं सगळ्यांचं दुखणं, छू मंतर झालेलं. त्या गाण्यामध्ये नाही का ID ओम भट स्वाहा तसं काहीतरी झालेलं होतं, सगळ्यांवरती जादू मंतर केल्यासारखं. अहो नागिन डान्स केलेला पण व्हिडिओ बनवायचा राहिला ना. एवढा वेळ हसत खेळत आलो, पण आता शेवटची ती वेळ आली की ज्या वेळेला गणपती बाप्पा जाणार होते. पण खुशी मात्र ह्या गोष्टीची होती की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी असेच आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येणार आहे. आणि सगळ्यांच्या घरोघरी तर रोज असतातच ना, पण ते 10-11 दिवस ज्या गोष्टीसाठी आपला गणेश उत्सव साजरा केला जातो, पहिल्यांदा लोकमान्य टिळकांनी चालू केला की सगळ्यांनी एकत्र यावं, एकोपात टिकून राहावं, ती गोष्ट आता खऱ्या अर्थाने आमच्या वाडीत पार पाडली जाते. आणि गणपती बाप्पा जायची वेळ झालेली होती, पण अगोदर ना इथे ना आरती होते गणपती बाप्पाची.
आहे की वात आहे का वात?
गवळेवाडीच्या ज्या कुंडावरती गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं तिथं सगळे गणपती एकत्र आणले जातात. पहिल्यांदा सर्वात पुढे मंडळाचा गणपती बसवला जातो आणि त्याच्या पुढे सगळे घरटी गणपती बसवलेले जातात आणि एकत्र आरती चालू करतात. आणि पुढे ना मग असे खूप सारं खूप एकत्र म्हणजे असं कापूर ठेवला जातो, तो जाळला जातो आणि त्याच्यानंतर आरतीला सुरुवात होते. मला हे माहीत नव्हतं, मला इथं माहीत पडले की आरती पुढे म्हणजे कापूर ठेवून मग जाळून आणि आरती केली जाते. पुढच्या वर्षी आता लक्षात राहील माझ्या की काय काय मी नवीन बघितलं.
मोरया. हे बा, थांब एका जागेवरती.
सगळ्यांचा नुसता कालवा चाललेला होता. आरती करायला गडबड चालू होती, कारण का 10 वाजलेले होते. आणि मेन आहे ना, सगळीकडं काळोखाट. तुम्ही विचार करा, आम्ही कुंडावरती मध्ये म्हणजे गवळीवाडी आणि कुंबडेवाडीच्या मधली जागा आहे आणि सगळीकडं अंधार भुडूक आहे आणि मधनं वाहणारा वडा आणि वड्याचे तिथं कुंड. आणि मेन माहिती आहे का, जिथं कापूर सगळ्यांनी कापूर जाळायला होतं ना, तिथंच फक्त प्रकाश होता आणि बाकी सगळीकडं अंधार भुडूक होता. पण आपल्या बाप्पावरती तेवढाच विश्वास होता आणि कसलीच भीती मनामध्ये नव्हती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. गौरी कुंभा.
सगळ्यांनी शेवटचा निरोप देण्यासाठी एकत्र आरती चालू केली. पण तुम्हाला माहिती आहे, त्यांना कापुराच्या प्रकाशामध्ये ना सगळ्या मूर्त्या एवढ्या सुंदर वाटत होत्या ना, पण असं वाटत होतं फक्त माझ्याच गणुल्याचं नाही, सगळ्याच गणपती बाप्पाचं तोंड उतरलेलं होतं. आणि जो प्रकाश त्यांच्या तोंडावरती झळकत होता ना, सोनेरी सोनेरी, असंच सगळ्यांच्या आयुष्यात गणपती बाप्पा सोनेरी आयुष्य करून टाकू ते, ही एवढी शेवटची इच्छा होती गणपती बाप्पा पुढं. सगळ्यात शेवटी आरती आपल्या दक्षूला देण्यात आली. तिथं ना लय भारी असं क्यूट क्यूट राडा किंवा चुकामुक झाली असं म्हणून समजा, कारण का एवढी मोठी वाडीतली माणसं, म्हणजे वाडी बारकी आहे पण माणसं जास्त होती, त्यात झालेलं गट अर्धी चुकामुक म्हणजे अर्धी आरती पुढं चाललेली, अर्धी आरती मागं राहिलेली आणि आम्ही बरोबर दोन्ही लाईनीच्या मध्ये होतं. आम्हाला इकडं बघू का तिकडं बोलू काय सुद्धा सुचत नव्हतं. इथं थोड्या क्षणासाठी असं वाटलं की आमचा गणुल्या रडतोय आणि किती तोंड पाडले ना, असं एखादं छोटं बाळ कुठं जायचं नसल्यानंतर कसं कोपऱ्यामध्ये बसतं, तसं मला गणुल्याकडे बघून वाटत होतं किती ते निरागस छोटंसं सोनुलं. अजून पण माझं असं डोळं भरून आल्यासारखं वाटतं, किती ग ते छोटंसं बाळ वाटतंय. खूप वाईट वाटलं, खूप वेळ बघत बसलेलो. सगळ्यांची गणपती बाप्पा पुढे गेले, पण मी अजून गणपती बाप्पाला पकडूनच ठेवलेलं. आणि दक्षनं तर काय सांगू, दक्ष तर खूप रडला. दक्ष, प्रियांश हे दोघं लय रडले, म्हणजे मला त्यांच्याकडे बघून मला अजून रडायला येत होतं.
कसं ग आमचा गणुल्या बसलाय बघा ना एकटा. असं वाटतं की तो सुद्धा बोलतो की मला नाही जायचं इथून. माझं आता खरं सांगते असं मला बोलायला न झाले, मला भरून आलंय डोकं. गणपती बाप्पाच्या कानात, आमच्या गणुल्याच्या कानात आम्ही बोललो, आशीर्वाद दे खरंच बाप्पा, काय चुकलं असलं तर माफ कर गणपती बाप्पा. दक्ष बघा ना किती रडतोय, तो तर लय रडत होता. त्याला बघून मला अजून त्याचा व्हिडिओ बघताना मला सुद्धा रडायला येते. तो सोडतच नव्हता बाप्पाला. आणि तुमचं पण असंच झालं का? गणपती बाप्पाचं विसर्जन 10-11 दिवस झाले, पण तुम्ही गणपती बाप्पाच्या आठवणीमध्येच अजून रमलेला आहात का? माझं तर तसंच झालेलं, गणपती बाप्पा जाऊन झाले दिवस, पण मला अजून तेच दिवस आठवत आहे.
काय लक्ष बघ बापू, एक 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 एक.
रडू नको, रडू नको.
नाही रडायचं. हा. नाही ना, पाय पड.
हा धर, पाय पड, पाय पड. हो थांब, इकडे बघ.
रडायला लागलाय हो गाडी.
रडतोय हा.
रडायला लागलं म्हणजे वाईट वाटायला लागला.
नाही, रडू नको, रडू नको.
आता इथनं पुढे येऊ नका तुम्ही. पण इमोशनल झालाय बघा. माझा मोबाईल तुमच्याकडे आलो.
गणपती बाप्पा. नाही रडायचं बाळा, नाही रडायचं.
एक साईडला वडा वाहत होता आणि त्या कुंडामध्ये विसर्जन होतं. अंधार भुडूक होता, काहीच लाईटीचे, म्हणजे सगळं काम आहे ना आमच्या त्या मोबाईलच्या टॉर्च थ्रू झालेलं होतं, त्यामुळे जाम जरा भीती वाटत होती. आता घरच्या गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर आमच्या मंडळाच्या विघ्नहर्त्याचं विसर्जन झालं. विसर्जन झालं म्हणजे काय झालं माहिती आहे का तुम्हाला? आता आमची पूर्ण वाडी खाली होणार. सगळी तरुण मंडळी परत कामानिमित्तासाठी आपल्या घरच्यांपासून लांब राहणार आहेत आणि घरात, गावच्या घरात फक्त म्हातारी कोतारी माणसं राहणार. किती ते वाईट ना, 11 दिवस घर भरलेलं आणि अचानक एका रात्रीत पूर्ण घर खाली होतं. मला आता जास्त बोलले तर रडायला येईल, कारण का मी हे सगळं डोळ्यांनी बघितलेलं आहे. पण बाप्पा अजून खूप प्रेमानं पुढच्या वर्षी ये आणि सगळ्यांना आशीर्वाद दे. जाताना रडवून जातोच, पण पुढच्या वर्षी अजून मोठ्या उत्साहाने ये. अजून काय बोलू शकत नाही. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. I love you.